डेंग्या, फळ्यावरील सुविचार वाच बरं. केल्याने होत आहे पण जोरात कर, म्हणजे पटकन गळेल. अरे झाकण झुल्या, तसा तो सुविचार आहे का? मूर्ख कुठला, बस खाली तू.
सर, मी वाचू का वाचू?
बरं वाच, पण जे फळ्यावरती लिहिलंय तेच वाच. विनाकारण या डेंग्यासारखं काहीही भरमळू नकोस.
केल्याने होत आहे, जरा हळू कर, नाहीतर विनाकारण दमशील.
डोळे घरी ठेवून आलास का रे आंधळा कुठला? नीट वाचता येत नाही तुला तर पुढे पुढे कशाला रे करतोस? ए मुली, आता तू वाच, पण लक्षात ठेव, ह्या दोघांनी जी चूक केली ती तू करू नकोस, नाहीतर मी तुला हंटर लावीन, सांगून ठेवतोय. बर सर, मी प्रयत्न करते. केल्याने होत आहे पण करू नकोस, नाहीतर घोटाळा होईल. शेवटी तू माती खालीच ना. यांच्यासारखं तू पण उलट सुलट वाचलस. अगं तुझं लक्ष कुठे असतं? चल माझ्या समोर ये आणि हंटरचा मार खा. नको सर, तुमचा हंटर लई मोठा आहे, मी बघितलाय. अगं बाळ, तू निश्चिंत राही, मी तुझी मस्करी केली. पण मला हे कळत नाही की तुम्हाला झालंय तरी काय? तुम्ही हे सगळे मुद्दाम करताय ना? तुम्हाला एक एकाला कुत्र्यासारखं मारलं पाहिजे, त्याशिवाय तुम्ही थाऱ्यावर येणार नाही. आता फक्त गणू तू राहिला आहेस. तू नीट वाचशील याची खात्री आहे मला. हो सर, तो सुविचार असा आहे, केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. शाबास गणू, बरोबर वाचलंस तू. पण याचा अर्थ तुला माहीत आहे का? हो सर, मला माहिती आहे, म्हणूनच मी बोलतोय. बघा मुलांनो, गणू किती हुशार आहे, त्याचा आदर्श जरा घ्या, नाहीतर तुम्ही एक नंबरचे घोचू हात घोचू.
अहो सर, गणू तुम्हाला थापा मारतोय. त्याला या सुविचाराचा अर्थच माहीत नाही. तो फक्त हिरो बनण्याचा प्रयत्न करतोय, कारण त्याची हिरोणी इथंच आहे ना, म्हणजे तो या सवितेला पटवेल.
काळ्या, तो घरी चल, तुझ्या गोट्याच काढून घेतोय. हे काय म्हणतोस तू? तुझं डोकं ठिकाणावर आहे ना? गणू तसा मुलगा नाही याची खात्री आहे मला, पण त्यावर तू जळतोस कारण तो अभ्यासात खूप हुशार आहे ना.
अहो सर, तुम्हाला माहिती नाही, गणूचं आणि सवितेचं इयत्ता दुसरीपासून लफडं चालू आहे.
काय मी ऐकतोय हे गणू? कालू बरोबर म्हणतोय का? हो सर, त्याचं बरोबर आहे. मी सवितेवर खूप प्रेम करतोय आणि ती माझी जिंदगी आहे, तिच्याशिवाय मी नाही जगू शकणार, कारण तिने मला जगणं शिकवलं आणि तिच्यामुळे मी आज एवढा हुशार आहे. पण सर, मी प्रॉमिस करतो की माझ्यामुळे इथं कोणालाही त्रास होणार नाही. अरे पण हे चुकीच आहे, तुम्ही असे शाळेत उद्योग कशाला बरं करता? अहो पण सर, आता त्यांचं लग्न ठरलंय आणि ते लवकरच नवरा बायको होणार आहेत. काय पण एवढ्या लहान वयात हे बरोबर नाही. अहो सर, आता ते कुठे बरं लहान राहिलेत? ते फक्त आता साखरपुडा करतील आणि दोन तीन मुले झाल्यावर करतील लग्न.
अरे मी तर मुदाम टोमणे मारत होतो आणि माझा निशाणा खरोखरच लागला.
हे काय म्हणालास तू कालू, एकदा म्हण बरं.
अहो काही नाही सर, मी मुदाम टोमणे मारत होतो आणि यांची लव्ह स्टोरी तर खरंच निघाली की.
अरे मूर्खा, तुला माहित आहे का माझे आडनाव टोमणे आहे ते? तू माझ्या आडनावाचा अपमान केला आहेस, याची तुला शिक्षा भोगावीच लागेल.
अहो तुम्ही काय म्हणताय हे सर?
बरोबर म्हणतोय मी, आणि तुझी सजा आहे या गणूच्या साखरपुड्यात तुला पत्रवाळे उचलावी लागेल, तेव्हाच मी खुश होईन बरं.